पुढे काही मुलींचा ग्रुप जात होता, ॲक्च्युली खूप बकबक करत होत्या, म्हणून आम्ही इकडे साईडला थांबलो. चपर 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 चपर. आणि अभिजित पुन्हा एकदा परत रेस्ट घेतोय. काय अभिजित? हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की मी माझी यूट्यूब जर्नी स्टार्ट करतोय आणि या माझ्या पहिल्या पहिल्या व्लॉगला सपोर्ट करायला आलेले आहेत माझे काही फ्रेंड्स, कॉलेज फ्रेंड्स आलेले आहेत. हाय. <laughs> आणि हे सगळे माझे कॉलेज फ्रेंड्स आहेत. हा आहे अभिजित, हा आहे रवी, प्रणिता, त्याच्यानंतर हा आहे मार्मिक आणि हा आहे आमचा अजय भाई. ओके, सो आता हा माझा फर्स्ट व्लॉग आहे, त्यामुळे मी जास्त काही बोलू शकत नाही, पण आता तुम्हाला आम्ही काय करणार आहोत ते कळेलच, त्यामुळे स्टे ट्यून्ड. आणि चॅनलमध्ये काय असेल त्याच्याबद्दल सांगतो, बस थोडं थांबा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much. <clears throat> यहाँ पे देखो, यहाँ पे देखो,
वो पीछे वालों को भी दिखा हुआ है, लगे हुए अपनी
मी जेव्हा त्याला फोन केला तर
कहाँ पे?
दुनिया में।
एवढा लवकर
<laughs>
काय बाई.
भाई शूटिंग हो रही है तेरी.
मेरा शूटिंग मत करना भाई.
सो आता मी इथे सायकलिंग करतोय आणि हा जो आजूबाजूचा सगळा परिसर आहे आणि माझे सगळे फ्रेंड्स पुढे निघून गेलेले आहेत. मला काही हरण दिसलेलं आहे तिकडे, मी तुम्हाला जवळून दाखवतो थोडं. ॲक्च्युली हरण इकडे चरतायत आणि इकडचे आम्ही लोक फोटोज वगैरे काढत होतो. जस्ट हरण आम्हाला बघतायत एकदम. ॲक्च्युली हा स्पॉटच आहे हरणांचा. Wow, good. आणि आता आम्ही इथून फोटोज वगैरे काढलेले आहेत, आता आम्ही पुढे चाललोय. बाय. ॲक्च्युली इकडे सगळे स्ट्रेंथ ट्रेनिंग चालू आहे काही लोकांची आणि आम्ही जस्ट तिकडे जाऊन त्यांना <laughs> उभं राहून बघतोय. आणि आता जस्ट अभिजित उतरलेला. अभिजितला आम्ही सांगितलं एक पुलअप मारून दाखव आणि अभिजित एक पुलअप मारण्यासाठी आता उतरलाय. सो आमचे काही फिटनेस फ्रिक्स इथे आलेले आहेत.
हो नाही.
ये मेरे से इधर हो जाएगा मेरा जंप. तीन कर ले, 6 से 3 कर ले, 6 से 3 कर ले.
जंप करने का.
अभिजित
एक कर ले.
एक कर ले.
कमॉन, अभिजित, अभिजित लवकर, पब्लिक बघते, सबस्क्रायबर्स येतील.
चक्कर मारा.
हो गया, हो गया, एक हो गया.
ये हिल रहा है ये.
ए आजा आजा, जाने दो इसको, करना दे अच्छे से,
नहीं, कुछ नहीं होता.
अजय वो
मेरा ये ऐसा
डिस्टर्बेंस नहीं चाहिए उसे,
डर रहा है, वो डर रहा है.
पीछे गिर जाएगा ये.
डिस्टर्ब नहीं है.
डिस्टर्बेंस नहीं.
ये नहीं है बराबर हाइट.
ए एक काम कर, पैर फोल्ड कर ले, उतना तो पता है ना.
इस पे थोड़ा हाइट चाहिए रे, इस पे कर, थोड़ा हाइट चाहिए रहता है.
इस पे क्या है?
पूछ के पकड़ ले, पूछ के पकड़ना.
बस
Yeah. Yeah.
Two, come on.
Come on.
नहीं बराबर, दो मारा हुआ, दो मारा.
हाँ. इसका हर टाइम का ये ऐसे ही बैठता है कुछ कर एक्टिविटी करने के बाद.
विंग्स बढ़ जाना है.
हाँ चलो करते हैं भाई लोग.
चलो.
चलो चलो, हम लोग आगे की जर्नी के लिए निकल रहे हैं अभी. अबे उधर उधर से जा.
यो
सो आता आम्ही इकडे आमच्या सायकल सगळ्या ड्रॉप केलेल्या आहेत. हा पार्किंग पॉईंट आहे आणि इथून आम्ही आता पुढे चालत चालत कान्हेरी केव्जला जाणार आहेत. हा रस्ता
रवि बोलेगा फिर से गोरी आ रही है.
गरी गरी.
ले ले, हो गया ट्रैकिंग तेरा.
कसं वाटतंय चालून असं?
ट्रेकिंग में ऐसे थोड़ी मजा आ रहा है.
अच्छा लग रहा है, फ्रेश.
ये एकदम फ्रेश हूँ मैं तो अभी, और 2-3 किलोमीटर आराम से चलेंगे.
सो हा जो पूर्ण आहे चढाव आहे, थोडं पुढे सरळ रस्ता पण आहे, पण बेसिकली मी खूप दिवसानंतर आल्यामुळे मला काय अशी आयडिया नाही आहे. So Abhijit, what will you say for my channel?
हाँ, तो बच्चा को बस में बच्चा.
हाँ बस में बच्चा था फिर.
मी बोलतोय खूप खूप फिर.
ये हिंदी बोल, National fans.
नाही नाही, मराठी बोल.
अरे उसका सब्सक्राइबर नहीं बढ़ेगा.
अरे चलेगा, हिंदी में बोलेंगे तो It's okay.
पण त्याचं मराठी चॅनल आहे.
Hindi Marathi दोन्ही पे चलेगा.
इंग्लिश बोल रहा हूँ अभिजीत, तेरे को तो कनाडा भी जाना है.
I hope तुला या चॅनलने भरपूर फिरायला मिळेल, भरपूर त्या गोष्टी
You from Cambridge University, right?
कनाडा का इंटरव्यू दे दे यहीं पे.
बघायला मिळेल, समजायला मिळेल.
बाहेर आयुष्य कसं असतं
तो सांस लेने दो रे उसको, मर जाएगा वो.
समजायला मिळेल नसतं.
भेटेल.
भेटत वरती असते.
उसको तो मराठी भी नहीं आता है.
तर तेच बोललो ना मी.
समजेल म्हण, समजेल म्हण.
सो बेसिकली या चॅनलचं कंटेंट असं असेल की जसं की पर्यटन, खाद्यसंस्कृती, then एक मिनिट, एक मिनिट, म्हणजे आता कळायला पाहिजे म्हणून इंग्लिशमध्ये बोलतो.
अरे बापरे, संस्कृती बोललो रे.
कल्चर, ट्रेडिशनल, त्याच्यानंतर ट्रॅव्हल,
ट्रॅव्हल
खाद्य.
फूड, <laughs> खाद्य. सो हे सगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील माझ्या चॅनलमध्ये. सो अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की पुढे खूप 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 धमाल असणार आहे. या यूट्यूब जर्नीमध्ये तुम्ही मला खूप सपोर्ट कराल अशी मला खात्री आहे, गॅरंटी आहे. आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
नाहीतर याचं चॅनल ग्रो नाही होणार.
प्लीज साखरबारा.
<laughs> सो आता आम्ही जो ग्रुपचं जे 10 वर्षाचं सेलिब्रेशन आहे ते करणार आहोत एका ठिकाणी, त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा येईल तुम्हाला पुढे.
तो तुझे क्या लगता है, इतना प्लान
क्या खुद से आता है क्या वो लाइन इतना बड़ा बड़ा?
त्यामुळे
तो दगडावर बघ.
अशीच साथ राहू द्या मित्रांची, तुमची. हा सुद्धा मित्रपरिवार बनेल आता माझा यूट्यूब चॅनलचा. तर अशीच साथ राहू द्या आणि असाच सपोर्ट राहू द्या, सबस्क्राईब्स राहू द्या, तुमचे तुमचे आशीर्वाद राहू द्या पाठी. बस लाईफमध्ये अजून काय पाहिजे. Thank you.
वो मेरे को बोलता है की लोगों का
आम्हाला एक चांगली गोष्ट दिसली आहे, चनाजोर गरम. तर मला खायचं मन झालं, त्यामुळे मी एक प्लेट आता घेतोय चनाजोर गरम आणि हे लोक वॉटरमेलन घ्यायचं बघतायत.
ते थंड.
मुझे एक वाटर मिला
ये भाई तू उधर उधर हाथ डाल रहा भाई, मैंने हाथ डाला यूज कर रहा।
सैनिटाइजर भी
पहले बोलना चाहिए था, अभी डाला। उसको डालता हूँ भाई, तेरा इम्यून सिस्टम स्ट्रांग रहना चाहिए कि नहीं भाई?
अल्कोहल
ज्यादा हो गया थोड़ा भी।
ये पूरा.
सो अभी हम लोग कान्हेरी केव्स में आए हैं यहाँ पे, और ये यहाँ पे जो ऊपर जाने का रास्ता है वो सब है, और हमने यहाँ पे शुरू किया है चढाई. तर इथे काही काही ठिकाणी तुम्हाला माकडं पण मिळतील बघायला. हे असं माकडं आहे, हे काही ना काहीतरी जे आपण टुरिस्ट लोक घालतात ते खातात. सो चेहरा बघा. हे त्यांनी एक चांगलं सिस्टीम बनवलं आहे उतरायला, उतरण्यासाठी फटाफट माणसं उतरून जातील इकडून या ह्याच्याने, किंवा चढायला पण चांगलं एक बनवलेलं आहे. ह्याचा वापर चढायला सुद्धा होऊ शकतो. जसं मी आता इथून चालतोय.
ते पूर्ण गार्डन एरिया, इथे पूर्ण ग्रीनरी आहे आजूबाजूला स्टेअर्सच्या. आणि इथे त्यांनी बोर्डसुद्धा लावलेले आहेत की जे वन्य प्राणी आहेत, माकड आहे, हरिण आहे, त्यांना खाण्यास देण्यास सक्त मनाई आहे करून. माझे सगळे मित्र वरती पोचले आहेत. मी जस्ट व्हिडिओ काढतोय म्हणून मी जस्ट पाठी पाठी चालतोय. मला थोडं व्लॉगिंग वगैरे करायचं होतं.
करने बैग में आपका कैमरा, ड्रोन वगैरह, स्पीकर वगैरह कुछ कुछ काय ना?
असं तिकीट असं आम्ही दिलेलं आहेत आणि या दादांनी तिकीट आमच्याकडून घेतलेलं आहे आणि आता आम्ही पुढे चाललो आहे. इथे पुस्तकांचं एक असं बुकशेल्फ पण बघायला मिळतं आहे. पुस्तकं इकडे त्यांनी लावलेली आहेत. आणि आता इथून कान्हेरी केव्सचा जो परिसर आहे तो चालू होतोय. हा त्यांचा एंट्रन्स आहे आणि इथून पुढे बघताय वरती तुम्हाला चढताना दिसतील लोक काही. इथून वरती जायचं आहे आणि केव्स पण दिसतील. एकदा आलेलो मी. आम्हाला इकडे कॅन्टीन दिसलं आहे, आम्ही कॅन्टीनला चाललो आहे आता. अभिजित म्हणाला की ते कॅन्टीनमध्ये थोडं खाऊन घेऊया आणि कॅन्टीनमध्ये खाल्ल्याच्या नंतर मग आपण थोडं इकडे वरती कान्हेरी केव्स एक्सप्लोअर करूया.
वड़ा पाव क्या भाई?
कारण ते केव चढ चढत वरपर्यंत जायचं आपल्याला, तर मग थोडं पेट पूजा केली घेऊया.
बरोबर. सो आता आम्ही चाललोय तिकडे ओम साईराम कॅन्टीनमध्ये. सो बघूया कॅन्टीन कसं आहे.
जो मेन मिशन था दिखाने का वो पूरा हो गया.
सो हे आहे इकडचं कॅन्टीन. ठीकठाक आहे, नीट अँड क्लीन आहे, स्टाफ पण आहे. आता बघूया काय काय मिळतं इकडे. त्यांनी लावलेत बोर्ड, वडापाव, समोसा पाव, भुर्जी पाव वगैरे. तर बघूया काय अवेलेबल आहे. रेडीली अवेलेबल असेल ते घेऊ, कारण की आम्हाला परत वरती जायचं आहे कान्हेरी केव्समध्ये वगैरे आणि तेवढंच मग नंतर परत रिटर्न जायचं सायकल वगैरे घेऊन. त्यामुळे जे आता अवेलेबल असेल लवकर ते आम्ही घेऊ. फूड क्वालिटी एकदम व्यवस्थित आहे, एकदम ओके आहे, ठीक आहे. मग तुम्ही कधी आलात तर प्लीज इकडे या आणि एकदा फूड टेस्ट करून जा.
Obviously you know better.
So आमचा नाश्ता झालेला आहे आणि आम्ही आता निघतोय वरती कान्हेरी केव्सला. तिकडे केव्समध्ये थोडा वेळ बसू. हे बघ, याचं तोंड बघा. केव्समध्ये थोडा वेळ बसू आणि त्याच्यानंतर मग आम्ही रिटर्न परतीच्या प्रवासाला लागू. यहाँ से ऊपर से भी रस्ता है और इथून पण जाऊ शकतो. त्यामुळे अभिजित पहिला जातोय, त्याच्यानंतर मग मी जाईन आता. एक मिनिट, एक वन बाय वन, ए वन बाय वन जा सगळ्यांनी, वन बाय वन जा बघू.
चल, मैं जाके देखता हूँ, मैं जाके देखता
हाँ जा. और ये हमारे व्लॉग के ओनर जा रहे हैं, चैनल ओनर जा रहे हैं. शायद वापस यहीं से आएंगे तो मैं यहीं खड़ा रहता हूँ.
फर्स्ट वीडियो के लिए क्या क्या करना पड़ता है.
पापी पेट का सवाल है. और ये ऑलमोस्ट ऑलमोस्ट निकल गए, ऑलमोस्ट. और ये बस पीछे का रह गया और ओ ये हो गया. अबे हो गया, जा तू भी केमले, जा तू भी.
हूँ. आणि काय काय लोक अजून पण तिकडून येतात, त्यामुळे ही आहे कान्हेरी केव्स.
इंटरेस्टेड नहीं होगी तो क्या करना है, अंदर तो जाने नहीं देंगे.
जसे मी तुम्हाला दाखवलं, जेव्हा मी तिकडे उभा होतो तेव्हा मी हा पूर्ण हा जो या गुहेचा जो पट्टा होता तिथपर्यंत केव्सचा तो दाखवला. आणि आता आम्ही सगळे मिळून आता आतमध्ये चाललेलो आहे. ओके, सो इथे त्यांनी बोर्ड पण लावलेला आहे, शांतता राखा आणि स्मारका स्थळाचे पावित्र्य जपा. तर आता हे जी पूर्ण हे जे कोरलेलं आहे ते पूर्ण दगडात कोरलेलं आहे, पूर्ण दगडी कोरीव काम आहे या लेणीचं. आणि इथे माझे फ्रेंड्स आहेत, ते फोटो काढतात. तुम्ही जेव्हा इकडे व्हिजिट कराल तेव्हा तुम्हाला हा पूर्ण परिसर व्यवस्थित बघता येईल. आता अंधार असल्यामुळे मला माहीत नाही किती दिसतंय, पण बऱ्यापैकी विजिबल आहे कॅमेरामध्ये. आणि तुम्ही बघू शकता हे पूर्ण हे जे कोरीव काम आहे ते पूर्ण दगडात कोरलेलं आहे. आणि हे आजच्या घडीला हे असं कोरीव काम करणं, लेणी एखादी बनवणं दगडामध्ये कोरून, हे आजच्या घडीला खूप अशक्य आहे. पण त्यावेळेला हे सगळं त्यांनी काम केलेलं आहे. हे आपल्याला अजूनसुद्धा या युगातसुद्धा आपल्याला बघायला मिळतं आहे. Bye hi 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 hi, bye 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 bye, take care, take care, God bless you, God bless you, God bless you.
YouTube का क्या नाम है?
Sail Raut, SAILRAUT. <laughs>
Come on, Tika, all that. There's nothing up there.
એક મારું ઉપર છે ને એક ફોટો, એક અહીંયા હશે એક ફોટો.
There's nothing. ભાભી, હવે થોડુંક જ છે, થોડુંક જ છે, if you want.
I always listen to you guys.
Okay.
And you never want to go. Close your mouth. Stay.
आम्ही आता हा इथून उतरतोय खाली आणि हा जो पूर्ण तुम्ही एरिया बघू शकता, हा तिथून या त्या स्पॉट पासून ते ह्या पूर्ण या इथल्या स्पॉटपर्यंत केव्ज आहेत. तिथून 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अशा 7 केव्ज आहेत पूर्ण. आणि हा पूर्ण केव्सचा हा जो आहे एरिया तो तुम्हाला दाखवतोय मी. आम्ही सगळ्यांनी ऑन रिक्वेस्ट फोटो काढून घेतलेला आहे.
सेट करके देना चाहिए तुझे. What is this behavior? चल छोड़, सेल्फी आ गया बस.
खूप खूप छान असा एरिया आहे हा आणि खूप वाईड आहे, खूप अशी जागा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता काही माकडं त्रास देत आहेत तिकडे लोकांना बसलेले. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण इथे याल तेव्हा प्लीज माकडांपासून सावधान.
ये फोटो लेके जा, ऐसा उल्टा खड़ा रहे धूप से.
आता आम्ही इथून रिटर्न जातोय. केव्सचा परिसर खूप छान होता. आणि हा उतरताना तुम्हाला असं बघायला मिळेल. मग असे आम्ही त्या तिथून एक जी गुफा होती तिथून आतमध्ये वरती चढलेलो आणि आता आम्ही असं खाली उतरतो.
हिमेश रेशमिया का है ना नया वाला क्रिंज.
अच्छा, अभी आया है क्या? लॉन्च हुआ है?
हिमेश एक्टर है उसमें.
हाँ, क्रिंज मूवी है.
नाम से समझ रहा है.
आणि इथे तुम्ही बघू शकता बरेचसे खाण्याचे स्टॉल्स सुद्धा आहेत अवेलेबल.
तो करना है कि नहीं चालू रिमोट कंट्रोल वाला बोलो.
अरे मैं बोल रहा हूँ तुझे, ये वीडियोस लिए ना, इनको करना कुछ तो.
आता आमचं सगळं ही गुफा वगैरे फिरून झालेली आहे आणि आम्ही जिकडे मगाशी सायकल ठेवला तिकडे आम्ही आता परत चाललो आहे सगळे. तिथून सायकल्स आम्ही घेऊ आणि नंतर मग सायकल्स डिपॉझिट जे डिपॉझिट जमा केलं आहे सायकल्ससाठी ते रिटर्न घेऊ आणि मग नंतर मग घरी जाऊ.
तर आजच्या दिवसापुरता फक्त एवढंच. Thank you for being with me in my first vlog. आणि खरंच खूप छान वाटलं हा व्लॉग करूनसुद्धा आणि हा नवीन व्हिडिओ जो आहे तुमच्यासाठी बनवूनसुद्धा. सो प्लीज, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि thank you so much.